हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे बघूया. आणि जम्मूमध्ये ना रात्रीपासून वातावरण खूपच खराब झालं होतं. रात्रभर खूप असा पाऊस होता आणि सकाळी उठले ना तेव्हा बघितलं तर बाहेर खूप असं वारं सुटलं होतं आणि पाऊस हलका हलका चालू होता, जास्त पण नव्हता. रात्रभर खूप असा पाऊस होता. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात.
आणि चला तर व्हिडिओला सकाळी सुरुवात झालीच आहे. आज वातावरण ना जम्मूमध्ये खूपच खराब झालं. रात्रभर पूर्ण पाऊस होता. सकाळपासून थोडा पाऊस कमी आलाय, आता हलका हलकं ऊन पण येतंय. घरातली कामं म्हणाल तर सकाळपासून सगळी कामं घरातली आवरली. फरशी वगैरे झालं, कपडे झाली, नाश्त्याची भांडी सगळं आवरलं आहे. आणि आज ना वातावरण खराब असल्यामुळे मुलांना काही बाहेर सोडलं पण नाही. आणि असं तर कुणाला लागलं त्यामुळे कुणाला पण मी काही बाहेर सोडलंच नाही. म्हटलं राहून दे, आज घरातच खेळतील. आणि आज सकाळपासून लाईट पण नव्हती, त्यामुळं मुलं थोडी बोर झाली, TV वगैरे नाही बघायला. तर म्हटलं चला कशांना नाही कशांतर खेळतील. आणि कुणाला माझं आता घरातलं मोठं पातेलं चमच उलातनं घेतलंय आणि बसलाय खेळत. अर्णवला आत्ता मी सोडलं थोडं खाली खेळायला, हलकं हलकं ऊन येतंय. तर अर्णवला म्हटलं तू जा, कुणाला राहून दे, कारण आणि लागलं तर आणि दुखेल त्याला कानाला. आणि ना त्याला ते थोडंसं म्हणजे त्याच्यावर मी हळद वगैरे घातलेली ना, त्याला थोडंसं कठीण झालं, हळद सुकली आणि ते सारखं काढायचा प्रयत्न करतोय. तिथं काढलं ना आणखी रक्त येते. त्याला किती वेळा सांगितलं काढू नको, ते दुखेल तुला, पण ऐकतच नाही, ते काढायचा प्रयत्न करतोय. आणि आता आहे ठीक, जास्त काही नाही. आणि काल थोडंसं वाटत होतं जास्त, पण आज सकाळपासून कमी आहे, त्याला दुखत पण नाही. फौजी म्हणतो ते जाऊया का दवाखान्यात, तर मी म्हटलं राहून दे, त्याला दुखत नाही जास्त. आणि घरामध्ये एक ट्यूब पण आहे, ती बेटाडीन वगैरे असते ना, ती त्याला ती लावायली ना थोडंसं छान वाटते. तर मी म्हटलं तीच ट्यूब वगैरे लावूया आपण, थोडंसं बरं आहे आता. आता लागलाय TV वगैरे लावून दिली, आत्ताच लाईट आली, ॲक्वाला पण पाणी लावलं. माहीत नाही कधी लाईट गेली, रात्रीच लाईट गेली होती. तर आता उठला, आल्या आल्या पहिलं मी ॲक्वाला पाणी लावलं, त्याला पण TV लावून दिली. चला आता मला ना जेवण बनवायचं. आज मला कोबूची भाजी बनवायची आहे. हे बघा कोबू चिरून घेतलाय, टमॅटो, कांदा आणि हिरवी मिरचीमध्ये मी बनवतो, छान लागते कोबूची भाजी. तर चला कोबूची भाजी बनवीन, डाळ वगैरे बनवीन, भात बनवायचा, चपातीला कणिक वगैरे पण मळून घेतल्या. थोडीफार सकाळची कामं आवरली आहेत. आणि ना असं मुलांना वगैरे म्हणजे काय न लागलं, काय झालं, आजारी असलीत ना म्हणजे मनच लागत नाही कोणत्या गोष्टीत. आता कुणाला असं खेळतो तर काय वाटत नाही मला, पण त्याला असं लागलं वगैरे काय झालं ना तर सारखं टेन्शन येतं की दुखत असेल का. त्याला मी सकाळपासून किती वेळा विचारलं तर म्हणतो आता नाही दुखत मम्मा, आता ठीक आहे मी, तरी पण टेन्शन राहतं. आणि मुलं ठीक असली ना मला काही वाटत नाही, व्हिडिओ वगैरे बनवायला म्हणा किंवा काही बनवायला घरात खूप छान वाटतं. पण मुलं आजारी असली त्यांना काय झालं तर मला असं टेन्शन आल्यासारखं होतं नुसतं. फौजी पण बोलतात मुलं ठीक आहेत पण तू कशाला एवढं टेन्शन घेते, पण माहीत नाही टेन्शन तर येतं. आणि त्यात कसं आपल्या घरात मोठं माणूस कोण नाही आणि असं अचानक मुलांना काय झालं कुठं नेणार, फौजींची ड्युटी अशी असते दिवस दिवसभर त्यांना टाईम भेटत नाही, तर टेन्शन येतं. आता काल बघा त्याला लागलं तर फौजी नव्हते, फौजींना यायला पण त्याच्यानंतर 1 तास झाला, तोपर्यंत ते रक्त पण बंद झालं होतं. आणि कुणाल पण थोडा ठीक होता, खेळत पण होता, झोप पण झाली त्याची चांगली.
तर असं होतं म्हणून टेन्शन येतं. आणि असं वाटतं गावाकडं असतो तर लगेच कुणाला तर घेऊन दवाखान्यात गेलो असतो. इथं मी कुणाला घेऊन जाणार दवाखान्यात, असं पण आहे. आणि स्कूटी वगैरे घेऊन जातात तर फौजी ड्युटीला घेऊन जातात. आणि असं काही नाही की हॉस्पिटल इथं जवळच आहे, MH वगैरे आहे जवळ, पण बाहेर जर आता इमर्जन्सी बाहेर न्यायचं म्हटलं तर लांब पडतं, तसं जाऊ पण नाही शकत. आणि कुणाला घेऊन जायचं म्हटलं तर थोडंसं अवघड होतं. अर्णव कसा मोठा आहे, त्याला मी कसं पण घेऊन जाईल, पण कुणाला घेऊन जायचं म्हटलं ना थोडं मला टेन्शन येतं, कारण बसमध्ये चढायचं उतरायचं, लहान मुलं बरोबर असलीत ना थोडं टेन्शनच वाटतं. चला काही नाही, आता तो ठीक आहे, थोडं छान वाटतंय. आता दुपारचा स्वयंपाक बनवतो, सकाळची सगळी कामं आवरले, सकाळचं सगळं रुटीन झालं आहे. चला तर मग आता दुपारचं आवरूया, भाजी वगैरे फोडणी देते आणि त्याच्यानंतर ना मग मी चपाती भात वगैरे पण बनवून घेईन.
आणि चला तर आता लागूया कामाला. दुपारचा स्वयंपाक बनवायचा होता. कृणाल ना एका साईडला छान खेळत होता, तर म्हटलं चला त्याला बघत बघत छान आता मी भाजी वगैरे फोडणी देते. आणि त्याच्यानंतर ना मग वेळ पण होतो, तर आता झालं होतं टाईम स्वयंपाकाचं दुपारचं, तर म्हटलं चला भाजी वगैरे बनवूया. आता ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यानंतर थोडं जिरं मोहरी टाकायची फोडणी. कढीपत्ता असेल तर टाका, छान होती भाजी, पण कढीपत्ता नव्हता माझ्याकडं, तर मी जिरं मोहरी फोडणी दिली. आणि आता कांदा वगैरे छान असा भाजून घ्यायचा. आणि हिरवी मिरचीमध्ये बनवलं होतं, थोडीशी लाल तिखट टाकलं, थोडीशी हिरवी मिरची आणि त्याच्यानंतर टॅमॅटो पण टाकायचं. टॅमॅटो आणि कांदा वगैरे छान मऊ झाला ना मग आपलं कोबीज टाकूया. आणि कोबीज जेव्हा चिरत होती ना त्याच्या अगोदर एकदा धुतला होता वरूनच, पण आता म्हटलं चला चिरल्यानंतर एकदा धुवून घेऊया. आणि छान असा कोबीज धुवून वगैरे घेतला. आता थोडंसं म्हटलं टॅमॅटो आपलं शिजून दे, थोडंसं झाकून ठेवलं. आणि आता ते झाकून वगैरे ठेवल्यानंतर थोडं मऊ झालं ना टॅमॅटो, त्याच्यामध्ये हळद वगैरे टाकून घेऊया, थोडंसं चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेऊया. आणि थोडं लाल तिखट पण टाकलं होतं मी. चला मग अशा प्रकारे मी भाजी बनवली. करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता भाजी वगैरे फोडणी दिली, तर म्हटलं चला बघूया कृणाल काय करतोय. आणि बघा इथं माझी भांडी घेतल्यात, पातेलं, चमचा, उलातनं, आणि छान चाललंय खेळायचं. एका साईडला TV पण लावून दिली, आताच लाईट आली. झालं 10 मिनटं, 10-15 मिनटं झालं, शोर नको करू. TV पण लावून दिल्या आणि म्हटलं आम्ही पण खेळणार आहे, भाजी बनवतोय. आता बघूया काय काय भाजी बनवतोय. चला तर खेळून दे, छान खेळतोय. आणि कसं माझ्या डोळ्यासमोर आहे ना तर मी लक्ष तर देते, बाहेर गेला तर मी लक्ष पण नाही देता येत. घरातली कामं बघायची का त्याला बघायचं. आता इथं आहे तर त्याला बघता पण येतंय. आणि जेवण पण एका साईडला बनवते मी. शी तसं नाही करायचं बाळा, तोंडात नाही घालायचं.
चला तर आता त्याला खेळवून दे, मी आवरते काम. छान अशी आता कोबीची भाजी बनवून तयार आहे आपली. चला तर आता याच्यावर भात वगैरे लावतो, एका साईडला चपाती वगैरे बनवून घेतो आणि त्याच्यानंतर लास्टला डाळ वगैरे फोडणी देईन मी. चला मग आता आवरते. आणि आता टाईम ना 12:30 झाले आहेत, फौजी येतील थोड्याच वेळात. चला तर मग. आणि चला तर आता भाजी वगैरे एका साईडला ठेवली आणि आता इथं इंडक्शनवर भात वगैरे पण लावला होता बनवण्यासाठी. अजून फौजींना यायला वगैरे टाईम आहे, अर्णव पण खेळायला गेला होता. तर म्हटलं चला तोपर्यंत चपाती वगैरे बनवून ठेवते. आणि चपाती ना बनवून ठेवली तर थोडीशी कडक होतेच, पण आता झालं होतं टाईम, 12:30 वाजलेच होते. तर म्हटलं येतील फौजी 1-1:30पर्यंत, मुलांना वगैरे भूक लागते. आणि कुणाल घरात आहे तर म्हटलं चला कुणाला पण गरम गरम चपाती वगैरे देईन मी. तर आता इथं चाललं होतं माझं चपात्या वगैरे छान अशा बनवायचं. चला तर आता पटपट सगळ्या चपात्या बनवते आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला तर आता स्वयंपाक वगैरे आपला सगळा रेडी झाला आहे. भात वगैरे बनवला, डाळ पण मी एका साईडला फोडणी दिली, चपात्या वगैरे बनवून झाल्या. आणि कुणालला म्हटलं चल तू जेवून घे, कारण त्याला कसं झोप पण येते आजकाल. मी जरा तुला पॅरासिटामॉलचं औषध दिलं होतं, ते दुखते ना त्यासाठी. तर म्हटलं चला त्याला देते. गरम गरम चपाती झाली होती, कोबूची भाजी थोडीशी चपाती दिल्या. बघूया आता खातोय का. भाजी खायला थोडंसं पोरं म्हणजे मुलं दमवतात, पण आज म्हटलं खावा, छान झाल्या, बघूया दिल्या त्याला. कधी कधी आवडली नाही ना कोरडी चपाती खाऊन घेतो, असं पण करतोय. चला त्याला मी बघेन आता, फौजींची पण वाट बघते, थोड्या वेळानं फौजी येतात. चपात्या वगैरे सगळं बनवून झालंय आपलं आता. चला तर मग बघूया आता कुणाल काय करतोय, खातोय की नाही. फौजी आले की मग आम्ही सगळे जेवून घेईल. आणि अर्णव ना खेळायला गेला, इथंच पार्क आहे आपल्या क्वार्टरच्या पाठीमागं, तिथे खेळायला गेलाय. खिडकीतून दिसतोय मला, पण त्याला आवाज जात नाही माझा. थोड्या वेळाने येईल तो पण, नाही तर मग त्याला बाहेर जाऊन आवाज दिलाच पाहिजे, कारण वेळ होतो ना. तर चला बघूया अर्णव कुणाल काय करतोय.
आणि चला तर आता संध्याकाळचे 4 वाजले होते, माहीत नाही टाईम किती होतं. आणि आज ना फौजींना गुड फ्रायडे म्हणून काहीतरी होतं, त्यामुळं सुट्टी होती. सुट्टी म्हणजे संध्याकाळी त्यांना थोडं वेळानं जायचं होतं. तर आज चहा वगैरे घेण्यासाठी फौजी घरी होतेच, तर म्हटलं चला आज मस्त चहा वगैरे बनवूया. आणि आता इथं चाललं होतं फौजींना चहा वगैरे बनवायचं. चला तर चहा बनायला ठेवला आहे. आणि इथं बघा एका साईडला अर्णवला आणि कुणाला थोडा अभ्यास दिला होता. अर्णवला तर सुट्टी आहे, आता अभ्यास वगैरे काही नव्हता, पण थोडंसं हँडरायटिंग वगैरे कर म्हटलं. आणि कुणालचं लवकरच आता ॲडमिशन करायचं आहे, पण आता इथं ॲडमिशन करणार नाही, जिथं नेक्स्ट पोस्टिंग जाईन तिथंच करेन ॲडमिशन. तर त्याची पण प्रॅक्टिस चालूच होती. आणि अर्णवला पण म्हटलं थोडंसं हँडरायटिंग वगैरे कर, थोडं गडबड करतो लिहिताना ना तर चुकतं, तर म्हटलं थोडं हँडरायटिंग कर. चहा वगैरे ठेवून मुलांना थोडं बघितलं, त्याच्यानंतर चहा वगैरे म्हटलं चला बघूया शिजलाय की नाही. आता चहा वगैरे बनला, त्याच्यानंतर फौजींना ते चहा देते मी. चला तर मग चहा घेतो.
चला तर आता चहा वगैरे झाला, थोडासा मुलांचा अभ्यास वगैरे घेतला. आता थोडंसं त्यांना बाहेर घेऊन जाऊया, वातावरण छान आहे आणि थोडी थोडी आता म्हणजे गरमी सुरू व्हायला लागल्या. असं काही थोडा रात्री पाऊस पडलाय, पण ठीक आहे वातावरण, जास्त काही अशी थंडी नाही की म्हणजे म्हण नाही का असं जास्त थंडी नाही, ठीक आहे वातावरण. तर म्हटलं चला मुलांना थोडंसं बाहेर घेऊन जाते, दिवसभर आज ते घरातच आहेत. अर्णव थोडा गेलता सकाळी, पण कृणालला काही मी सोडलेलंच नाही, त्याला लागलंय त्यामुळं. दोघांना दूध दिले, थोडंसं बिस्किट वगैरे दिले. तर खाऊन झालं की त्यांना घेऊन जाते मी बाहेर. थोडा वेळ बाहेरनं फिरून आलीत की नाही मग जास्त काही दमवत नाहीत, TV वगैरे बघतील. आल्यानंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काय असं खास नव्हतं दाखवण्यासारखं, आपलं रोजचं रुटीन आहे तेच थोडं थोडं करून मी तुम्हाला शूट करून दाखवलं आहे. कारण आज म्हणजे बाहेर पण जास्त कुठं गेलो नाही, वेगळं पण काय नव्हतं, साधा सिम्पल नॉर्मलच व्हिडिओ होता, माझ्या डेली रुटीनचंच होतं, विशेष काय असं नव्हतं. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मी ना सांगितलं होतं की माझे म्हणजे तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याच्यावरती मी लवकरच एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि मी त्याचा आन्सर द्यायचा नक्की प्रयत्न करेल. चला तर ओके, बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय.